श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 2025मध्ये यूट्यूबचं नवीन अपडेट आलेलं आहे आणि बऱ्याच ताईंना व दादांना ते माहिती असेल, पण आज अशा बऱ्याच ताई व दादा आहेत की त्यांना माहिती नाहीये आणि या अपडेटचा आपण आपल्या चॅनेलसाठी खूप म्हणजे खूप फायदा करून घ्यायचा आहे. आणि ज्यांचे नवीन चॅनेल आहेत, ज्यांचे अजून चॅनेल पुढे गेलेले नाहीये, त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळं प्लीज म्हणजे ह्या संधीचा फायदा सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटतं. यूट्यूबचं अपडेट आलंय म्हणजे काय, यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये थोडासा चेंज झालेला आहे आणि बऱ्याच वेळेला यूट्यूबचं अल्गोरिथम बऱ्याच म्हणजे सारखं अपडेट होत असतं, चेंज होत असतं, त्यामुळे नक्की कोणाला काय तेच समजत नाही. पण आत्ता 2025साठी ना हे खूप छान चेंज झालेलं आहे. तुम्हाला उदाहरण देते म्हणजे काही गोष्टी लक्षात येतील. आता माझा चॅनेल घ्या, माझ्या चॅनेलचे 4500 सबस्क्रायबर आहेत आणि एखाद्या ताईचे जर म्हणजे 200-250 सबस्क्रायबर आहेत. आम्ही दोघींनी एकच म्हणजे एखाद्या टॉपिकवर दोघींनी पण व्हिडिओ बनवलाय, पण दोघीपैकी कोणाची व्हिडिओची क्वालिटी चांगली आहे, कोणाचं थंबनेल चांगलं आहे, हे आता यूट्यूब ठरवणार आहे. जर समजा त्या ताईंचं थंबनेल, व्हिडिओ एडिटिंग आणि त्या व्हिडिओतून एकदम माझ्यापेक्षा जास्त चांगली माहिती देत असतील ना, तर यूट्यूब त्यांचा व्हिडिओ पुढे पाठवणार आहे. आणि त्याच्यासाठी त्यांना म्हणजे गरजेचं नाही आहे की जास्त सबस्क्रायबर पाहिजेत, फक्त त्यांचा व्हिडिओ कसा आहे ते बघणार आहे. कमी सबस्क्रायबर असले ना तरीसुद्धा त्यांचा व्हिडिओ पुढे पाठवला जाणार आहे. त्यामुळं आता तुम्हाला सबस्क्रायबर म्हणजे तुमच्या चॅनलला जास्त सबस्क्रायबर पाहिजेत हे डोक्यातून काढा आणि टेन्शन मुक्त व्हा, कारण आपल्याला आता सबस्क्रायबरांची काही गरज नाही. फक्त आपल्याला व्हिडिओचा कंटेंट चांगला ठेवायचा आहे, व्हिडिओचं एडिटिंग चांगलं ठेवायचं आहे आणि व्हिडिओतून म्हणजे व्यवस्थित थंबनेल देऊन लोकांना आपल्या व्हिडिओचा किती जास्त उपयोग होईल ना हे बघायचं आहे. याचा फायदा आपल्याला होणार आहे. आणि यूट्यूब काय करणार आहे, जर समजा त्या ताईंचा खूपच छान असं त्यांचा पुढे जाणार आणि माझा जर यूट्यूब म्हणजे व्यवस्थित थंबनेल नसेल, व्हिडिओ एडिटिंग चांगलं नसेल, मी दिलेली माहिती चांगली नसेल ना, तर माझा व्हिडिओ तिथेच थांबवणार आहे आणि त्या ताईंचा पुढे पाठवणार आहे. मग त्या ताईंसाठी खूप चांगली संधी असणार आहे. त्यामुळं प्लीज असं काही नाही आता म्हणजे मोठमोठे यूट्यूबर आहेत त्यांचेच व्हिडिओ यूट्यूब पुढे पाठवणार आहे, अजिबात असं काही नाही. आता यूट्यूबने जे जे लहान यूट्यूबर आहेत त्यांना सुद्धा चांगली संधी दिलेली आहे, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना समान संधी दिलेली आहे. त्यामुळे प्लीज या संधीचा सगळ्यांनी फायदा करून घ्या. यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की जर ठीक आहे तुम्ही व्हिडिओ बनवलाय, तुमचं थंबनेल व्यवस्थित नसेल, व्हिडिओ एडिटिंग चांगलं नसेल किंवा तुमचं थंबनेल छान आहे पण व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित नाही आहे किंवा तुम्ही व्हिडिओत व्यवस्थित माहिती दिलेली नाही आहे, त्यामुळं सबस्क्रायबर तुमचे काय करणार, येणार व्हिडिओ बघणार, 1-2 मिनिटासाठी बघणार, तिथेच सोडून पुढे म्हणजे तिथेच अर्धवट सोडणार.
तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर किंवा 4-5 मिनिट बघणार, 1-2 सेकंद बघणार किंवा क्लिक करणार आणि तिथून सोडून जाणार, असे जे व्हिडिओ असतील ते यूट्यूब पुढे पाठवणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने हे बघा, उशीर लागू द्या तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगला किंवा थंबनेल द्यायला, ठीक आहे, पण व्यवस्थितच करा, कारण हा चान्स आपल्याला गमवायचा नाही. यानंतरची तिसरी गोष्ट अशी आहे की तुमचं व्हिडिओ म्हणजे चांगलं आहे, व्हिडिओचा कंटेंट चांगला आहे, थंबनेल हे म्हणजे थोडक्यात आलं ना तुमच्या लक्षात, हे सगळं चांगलं आहे. आणि एखाद्यानं जर तुम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तरीसुद्धा त्याच्यापर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचला आणि त्याने तो व्हिडिओ बघितला व्यवस्थित पूर्णपणे, तर याचा फायदा तुम्हाला असा होणार आहे की दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ अपलोड कराल त्यावेळेला त्याला सुद्धा यूट्यूब तो व्हिडिओ पाठवणार आहे, भले त्यानं तुम्हाला सबस्क्राईब नसेल केलं तरी. म्हणजे थोडक्यात काय ते लक्षात आलं का? बरेच असे असतात बघा, फक्त आपले व्हिडिओ कधीतरी बघतात म्हणजे आपल्याला सबस्क्रायबर करत नाहीत, त्यांना सुद्धा यूट्यूब आपला व्हिडिओ पाठवणार आहे. का तर म्हणजे त्यांनी एकदा जरी आपला व्हिडिओ बघितला असेल ना तरी आपलं दुसरे ज्यावेळेला आपण अपलोड करू ते सुद्धा व्हिडिओ त्यांना पाठवणार आहे. म्हणजे यूट्यूब काय करणार आहे, त्यांनी फक्त काय सांगितलंय, तुम्ही फक्त म्हणजे तुमच्या व्हिडिओचा कंटेंट चांगला ठेवा, थंबनेल चांगला द्या, व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओचा व्हॉइस असेल, जेवढं होता होईल तेवढा व्हिडिओ चांगला करण्याचा प्रयत्न करा. यूट्यूब आपोआप तुमचा व्हिडिओ पुढे पाठवणार आहे आणि तुमच्या व्हिडिओंना व्ह्यूज सुद्धा देणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला सबस्क्रायबरच पाहिजे असं काही नाही. म्हणजे तुमच्या ही गोष्ट लक्षात आली का? आपण जरी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर नसले आणि आपल्या व्हिडिओचा कंटेंट चांगला असला ना तरी आपला व्हिडिओ पुढे जाऊ शकतो आणि आपल्या व्हिडिओला खूप चांगल्या व्ह्यूज येऊ शकतात. आणि हे आत्ता नवीन अपडेट आहे, तसं पाहिलं तर जुनं पण झालेलं आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल, पण प्लीज तुम्ही हे सगळ्यांनी करा, कारण माझ्या ज्या सबस्क्रायबर बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांचं व्हिडिओ एडिटिंग चांगलं नाही आहे, थंबनेल व्यवस्थित नाही आहे, डेली व्हिडिओ टाकत नाहीत. ताईंनो प्लीज आता तुम्ही यूट्यूबमध्ये आलाय ना, प्लीज सोडू नका. तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे ना तर या गोष्टीचा संधीचा तुम्ही फायदा उचला. अजिबात सबस्क्रायबरचा अजिबात विचार करू नका, फक्त तुम्ही तुमच्या व्हिडिओवर फोकस करा आणि एडिटिंग हे खूप छान असा कंटेंट द्या की लोक ना तुमच्या व्हिडिओमध्ये टिकून राहिले पाहिजेत. आणि ज्यावेळेला अजून एक आहे, चौथी एक गोष्ट सांगायची राहिली की ज्यावेळेला लोक तुमच्या व्हिडिओला लाईक करतील, कमेंट करतील, त्यावेळेला यूट्यूबला असं वाटणार आहे की नाही एवढे लाईक आहेत, एवढे कमेंट आहेत, म्हणजे नक्कीच यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे, म्हणून तर लोक लाईक करतायत, म्हणून तर कमेंट करतायत. त्यामुळं यूट्यूब अजून व्हिडिओ पुढे पाठवणार आहे. यामुळं प्लीज जरी आता ठीक आहे तुम्ही माझे व्हिडिओ बघता, प्लीज तुम्ही सुद्धा मला लाईक करत जावा आणि कमेंटसुद्धा करत जावा. आणि तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघताना त्यांना लाईक आणि कमेंट करत जावा. लाईक आणि कमेंट करायला आपल्याला काहीसुद्धा पैसे पडत नाहीत, ते आपल्याला फ्री आहे, मग करायला काय जातंय. आणि तुमच्यामुळे जर एखाद्याचा फायदा होत असेल तर फायदा करून द्यायचा, कारण यूट्यूबने हे सुद्धा सांगितलंय आता जास्त CTR किंवा वॉच टाईम हे सगळं बघणार नाहीये. फक्त तुमचा व्हिडिओ किती वेळ चालतोय ते बघणार आहे. तुमच्या व्हिडिओला लाईक किती आहेत ते बघणार आहे, कमेंट किती आहेत ते बघणार आहे. जेवढ्या लाईक कमेंट जास्त असतील तेवढा तुमचा व्हिडिओ पुढे पाठवणार आहे. ही छोटीशी म्हणजे यूट्यूबच्या संदर्भाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. प्लीज या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्या आणि आपला चॅनेल लवकर ग्रो करा.